नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक पीपल मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
खुनी हल्ल्याच्या गंभीर गुन्ह्यातून अवघ्या चौदा दिवसात आरोपींना जामीन मंजूर. ॲडव्होकेट रियाज बाणदार. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हातकणंगले येथील निसर्ग बारसमोर कृष्णा रामचंद्र खोत यांचा खून करण्याच्या उद्देशाने एडक्याने त्यांचे डोक्यात व हातावर वार करून गंभीर जखमी केले प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात आरोपी विकी उर्फ रोहित घोरपडे, प्रकाश गोविंद आडके आणि अमित वसंत वाघमारे या तिघांचेवर खुनाचा प्रयत्न केलेबाबत भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे नऊ, एकशे सतरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न आणि तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यांना अटक करून वडगाव येथील माननीय प्रथम वर्ग न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. तदनंतर माननीय प्रथम वर्ग न्यायालय वडगाव यांनी दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी तीनही आरोपींना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेने त्यांची जेलमध्ये रवानगी करण्यात आली होती. सदर आरोपींपैकी प्रकाश गोविंद आडके व अमित वसंत वाघमारे यांच्या वतीने त्यांचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांडदार यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो कोल्हापूर येथे आरोपींचा जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाचे सुनावणीदरम्यान आरोपींचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी आरोपी पक्षातर्फे भक्कम बाजू मांडून त्यांचे युक्तिवादात नमूद आरोपींचे हातात गुन्हा घडतेसमयी कोणतेही शस्त्र नसलेबाबत, गुन्ह्याच्या ठिकाणी आरोपींची उपस्थिती नसलेबाबत तसेच फिर्यादी व आरोपी यांचे दरम्यान इतर कोणतेही पूर्ववैमनस्य नसलेबाबतचे मुद्दे न्यायालयास पटवून दिले. सदरकामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला ठोस व भक्कम युक्तिवाद मान्य करून कोल्हापूर येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री डी व्ही कश्यप सा यांनी अवघ्या चौदा दिवसांतच खुनाचा प्रयत्न केल्याच्या गंभीर गुन्ह्यातून आरोपींना योग्य त्या अटी व शर्तीवर जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. सदरकामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट यासीन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, अजीज नदाफ, परवेज मुजावर, साहिल शेख, सुवर्णा जाधव, मुजम्मिल मुजावर, जिज्ञासा तमायचे कोलार यांनी मदतनीस म्हणून सहकार्य केले.